Hello hello. आज आपल्या संतनगरी शेगाव येथे संत गजानन महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये सर्व मान्यवरांचं या ठिकाणी स्टेजवर आगमन होत आहे. सर्व मान्यवरांचं या ठिकाणी शब्दसुमनाने मी स्वागत करतो. सर्व मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी आपलं आसन ग्रहण करावं. मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष युगपुरुष डॉक्टर पुरुषोत्तमजी खेडेकर, त्यांच्या सुविद्य पत्नी सौ रेखाताई खेडेकर, माजी आमदार चिखली विधानसभा मतदारसंघ यांचे सुद्धा स्वागत झालेले आहे. या ठिकाणी सर्व मान्यवरांचं शब्दसुमनांनी स्वागत करतो. आपल्या जिल्ह्यामध्ये मातृतीर्थ जिल्हा आणि राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांची जन्मभूमी असलेल्या सिंदखेड राजा आणि याच अनुषंगाने आपल्या जिल्ह्यामध्ये आपण जिजाऊ चषक आयोजित करण्यात आलेला आहे. तर ही जी स्पर्धा आहे 9 डिसेंबर ते 13 डिसेंबर 2025 या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. सदर स्पर्धा 92वी वरिष्ठ पुरुष व 20वी युवा मुली बॉक्सिंग महाराष्ट्र राज्य बॉक्सिंग अजिंक्यपद स्पर्धा 2025 महाराष्ट्र राज्य बॉक्सिंग संघटना व बुलढाणा जिल्हा बॉक्सिंग असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी मा जिजाऊ अजिंक्यपद स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. यानिमित्त आलेल्या सर्व मान्यवरांचं मी या ठिकाणी स्वागत करतो.
या ठिकाणी आलेले महाराष्ट्रामधून सर्व बॉक्सर्स, त्यांचे कोचेस, त्यांचे पंच, सर्व खेळाडू आणि या ठिकाणी आलेले मान्यवर यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत करतो. सर्वप्रथम सर्व मान्यवरांना माझी विनंती आहे की त्यांनी दीप प्रज्वलन व पूजन करावं. या ठिकाणी राष्ट्रमाता जिजाऊ माँसाहेब यांची प्रतिमा व संत श्रेष्ठ श्री गजानन महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करावं असं मी मान्यवरांना विनंती करतो. महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मातोश्री यांचं जन्मस्थान आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये सिंदखेड राजा या ठिकाणी आहे. तर जिजाऊंच्या नावांनी आपण हा चषक या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. तसेच विदर्भाची पंढरी म्हणून ओळखले जाणारे शेगाव संत गजानन महाराज यांची खूप सुंदर असं मंदिर या ठिकाणी आहे. सर्व आलेल्या बॉक्सर्सनी नक्कीच मंदिराच्या परिसरामध्ये भेट द्यावी. आपल्या स्पर्धेसाठी आलेले सर्व पत्रकार बांधव यांचं सुद्धा या ठिकाणी मी स्वागत करतो.
जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया. जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, स्वामी गणराया, अवतरलासी भुवर जड मुढताराया, जय देव जय देव.
जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, स्वामी गणराया, अवतरलासी भुवर जड मुढताराया, जय देव जय देव.
निर्गुण ब्रह्म सनातन अव्यय अविनाशी, चिरचर व्यापून ठरले जे या जगतासी, ते तू तत्व खरोखर निसंशय अससी.
लीला मात्र धरिले मानव देहासी. जय देव जय देव जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, स्वामी गणराया, अवतरलासी भुवर ताराया. जय देव जय देव.
होऊन देशी त्याची जाणीव तू कवणा, करुणी गणी गण गणात बोते या भजना, बोते या भजना. धाता नरहरी गुरुवर तुझी सुख सदना, जिकडे पाहावे तिकडे तू दिससी नयना, तू दिससी नयना. जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, स्वामी गणराया, अवतरलासी भुवर जडमुढ ताराया. जय देव जय देव.
जय जय सच्चित स्वरूपा स्वामी स्वामी गणराया, अवतरलासी भुवर जडमुड ताराया. जय देव जय देव.
लीला अनंत केल्या बंकट सदनास, पेटविले त्या अग्नी वाचून चिलमेस, क्षणात आणिले जीवन निर्जल वापीस.
केला ब्रह्मगिरीच्या गर्वाचा नाश. जय देव जय स्वरूपा स्वामी गणराया, स्वामी गणराया, अवतरलासी भुवर जडमुड ताराया. जय देव जय देव.
व्याधी वारून केले कैका संपन्न, करविले भक्तासी विठ्ठल दर्शन, विठ्ठल दर्शन. भवसिंधू हा तरण्या नौका तव चरण, स्वामी दास गणूचे मान्य करा कवन, मान्य करा कवन. जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, स्वामी गणराया, अवतरलासी भुवर जडमुढ ताराया. जय देव जय देव.
जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, स्वामी गणराया, अवतरलासी भुवर जडमुड ताराया. जय देव जय देव.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, स्वामी गणराया, अवतरलासी भुवर चढमुड ताराया. जय देव जय देव.
बोला श्री संत गजानन महाराज की. सर्व मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी आपलं आसन ग्रहण करावं. आहेत ना? आज आपल्या संतनगरी शेगाव येथे भव्य मोठ्या प्रमाणामध्ये वरिष्ठ गट बॉक्सिंग स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. या निमित्ताने आलेले सर्व मान्यवरांचं पुन्हा या ठिकाणी मी स्वागत करतो. आजच्या या कार्यक्रमामध्ये आपल्याला अनेक मान्यवर या ठिकाणी लाभलेले आहेत. यामध्ये उद्घाटन समारंभामध्ये माननीय उद्घाटक माननीय श्री डॉक्टर पुरुषोत्तमजी खेडेकर साहेब, मराठा सेवा संघाचे अध्यक्ष आहेत, संस्थापक अध्यक्ष आहेत. सिंदखेड राजा या ठिकाणी जिजाऊ सृष्टी असेल किंवा सिंदखेड राजाचा विकास असेल आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही तर जगभरामध्ये सेवा संघाच्या अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा, आपल्या शाखा ओपन झालेल्या आहेत आणि या सर्व ठिकाणी सर्व मान्यवर जे आहेत आमच्या बुलढाणा जिल्हा बॉक्सिंग असोसिएशनचे अध्यक्ष माननीय श्री विठ्ठलभाऊ लोखंडकार हे नुकतीच मुंबई येथे झालेल्या निवडणुकीमध्ये कार्याध्यक्षपदी त्यांची निवड झालेली आहे आणि या नवीन संघटनेच्या बांधणीमध्ये त्यांनी जिजाऊ चषक हा आपल्या बुलढाण्यामध्ये व्हावा असा मनोदय व्यक्त केला आणि त्याचं या ठिकाणी भव्य अशा प्रमाणामध्ये आयोजन करण्यात आलेलं आहे.
आपल्या गेल्या 25 ते 30 वर्षापासनं अनेक या ठिकाणी मान्यवर आलेले आहेत की ज्यांनी बॉक्सिंगमध्ये खूप चांगलं असं कार्य केलेलं आहे. आपल्या जिल्ह्यामधूनही अनेक खेळाडू जे आहेत ते राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर बॉक्सिंग खेळलेले आहेत. याचबरोबर बॉक्सिंगला एक नवीन दिशा देण्याचं काम या ठिकाणी समोर बसलेले सर्व पंच कोचेस संपूर्ण महाराष्ट्रातून आलेले हे बॉक्सिंगसाठी झटत आहेत. यासाठी त्यांचं खरोखर या ठिकाणी कौतुक करावं वाटते. आणि अशा भव्य मोठ्या प्रमाणामध्ये आंतरराष्ट्रीय दर्जासारखी स्पर्धा ही राज्यस्तरावर आयोजित होत आहे. याबद्दल सर्वच आयोजक जे आहेत, आयोजक असतील, संपूर्ण महाराष्ट्रातून आलेले बॉक्सर्स असतील, यामध्ये महाराष्ट्र बॉक्सिंग संघटनेचे महासचिव माननीय श्री भरतभाऊ वावल साहेब यांनीही सुद्धा खूप मोलाचा वाटा आहे. गेल्या 30 वर्षापासून बॉक्सिंगसाठी झटत असलेले श्री भरत सर वावल सर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली व बुलढाणा जिल्हा बॉक्सिंग असोसिएशन यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी बॉक्सिंग स्पर्धा आपण आयोजित करण्यात आलेल्या आहेत. यामध्ये वरिष्ठ गट पुरुष व युवा मुली यांच्या या स्पर्धा या ठिकाणी आयोजित होत आहेत. अत्यंत सुंदर अशा वातावरणामध्ये आणि श्री संत गजानन महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये, तसेच राष्ट्रमाता जिजाऊ मातृतीर्थ बुलढाणा जिल्हा म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओळखला जातो. तर या जिजाऊ चषकामध्ये मी सर्व मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत करतो. या ठिकाणी आपण आता एक स्वागत समारंभ आयोजित करण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी आपल्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय विठ्ठलभाऊ लोखंडकार हे महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष आहेत. तर यांचं स्वागत आपल्या बुलढाणा जिल्हा संघटनेचे सचिव श्री संकेत धामंदे सर हे शाल व श्रीफळ देऊन करतील अशी मी त्यांना विनंती करतो. बरोबर. सर्वप्रथम स्वागत करताना युगपुरुष डॉक्टर पुरुषोत्तमजी खेडेकर साहेब, मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष यांचं स्वागत विठ्ठल भाऊ करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
माननीय डॉक्टर पुरुषोत्तमजी खेडेकर साहेब यांचं स्वागत माननीय विठ्ठल भाऊ लोखंडकर यांनी या ठिकाणी केलेलं आहे. यानंतर चिखली विधानसभा मतदारसंघाच्या माजी आमदार सौ रेखाताई खेडेकर यांचं स्वागत प्राध्यापक डॉक्टर संतोषजी आंबेकर सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. माननीय संतोषजी.